ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत थोरल्या महाराजांच्या कथा. साताऱ्याकडचा एक मराठा गृहस्थ, त्याला पोटशुळाची व्यथा होती. औषधोपचार केले पण गुण येईना, म्हणून गुरुरायांकडे आला. मनामध्ये दर्शनाची ओढ होती. एक ध्यास श्रीचरणांवर देह अर्पण करीन. अखंड ध्यासाने रात्रभर झोप लागली नाही. सोहळ्याचा विचार सतत मनामध्ये, त्यामुळे दुरूनच दर्शन घ्यायचा. आपले पोटशुळाचे दुखणे स्वामी महाराजांना सांगायचं विसरूनच जायचा. एक दिवस दर्शनाच्या तळमळीने रात्रभर जागाच होता. पहाटेच उठून संगमाच्या दिशेने निघाला तर स्वामी महाराज समोर उभे. त्याने रस्त्यातच लोटांगण घातले. तर स्वामी महाराज त्याच्याजवळ जाऊन म्हणाले, ह्या रस्त्यात काटे फार आहेत, जरा बघ बरं माझ्या पायात काटा कुठे दिसतोय का ते. महाराजांनी आपला उजवा पाय पुढे केला, हात त्याच्या खांद्यावर ठेवला तर तो भावविभोर झाला, अवाक झाला. श्रींचा चरणकमल त्याने आपल्या मस्तकावर, हृदयावर ठेवला. सप्तजन्माचा आधार देऊन त्याचे जीवन सफल केले. त्याला विलक्षण धुंद चढली. श्रीचरणांची धूळ मस्तकाला लावली. हळूवार हाताने काटा काढला. दोन्ही हातांनी चरणाला मिठी मारली. हात जोडून नतमस्तक झाला. पण आपल्या पोटशुळाचं सांगायचं विसरूनच गेला. महाराज त्याला म्हणाले, आज दहीभात खाऊन उद्या मंदिरात ये. काही वेळाने भानावर आला तर आठवण झाली, दहीभात तर आपल्यासाठी कुपथ्य आहे, पण श्रीगुरूंच्या शब्दावर विश्वास ठेवून दहीभात खाल्ला, व्यथा गेली. दुसऱ्या दिवशी मठात आला तर महाराज म्हणाले, आता बरं वाटतंय का? अंगारा सेवन करा, दत्तप्रभू आनंदी आनंद करतील. तो महाराजांचा अनन्य भक्त झाला. एकदा एक वैष्णव ब्राह्मण वाडीला आला. त्याला वैष्णव ब्राह्मणाकडूनच क्षेत्र श्राद्ध करायचे होते, पण वैष्णव ब्राह्मण मिळेना. त्याच्या मनात हरिहराबद्दल द्वैतभाव होता. त्याचा दंड म्हणून त्याला विंचवाने दंश केला. प्राणांतिक वेदना होऊ लागल्या. औषधांचा उपयोग होईना. तेव्हा घाबरून श्रीगुरूंकडे आला. तेव्हा श्रीगुरू म्हणाले, तुझ्या मनातल्या द्वैतभावामुळे देवाचा कोप झाला आहे. तेव्हा शिव शिव म्हण आणि शैव उपाध्याकडून श्राद्ध करून घे. तसे केल्यावर त्याचे विंचवाचे विष उतरून त्यातून तो मुक्त झाला.
माणगावचे आत्माराम कोनकर, त्यांची पत्नी आजारी होती, संतानही होत नव्हते. महाराजांना शरण आले तर महाराजांनी भुर्जपत्रावर एक यंत्र लिहून दिले आणि अंगारा दिला. त्यामुळे त्यांची पिशाच्च बाधा दूर होऊन पत्नीला आरोग्य लाभले आणि पुढे त्यांना मूलही झाले. कोल्हापूर प्रांतातला नरहरी दिवाण 15 वर्षे वयाचा असल्यापासून वाडीला सतत स्वामींच्या सहवासात असायचा. आईकडून तो एकनाथ महाराजांचा वंशज होता. गाणगापूरला जाऊन सेवा करू लागला तर दत्तप्रभूंचे दर्शन झाले. सद्गुरू करण्यासाठी पंढरपूरला हरिहर स्वामींकडे आला. हरिहर स्वामी स्वामी महाराजांचे गुरुबंधू. त्यांनी त्याला अनुग्रह देऊन योग शिकायला स्वामींकडे पाठवले. स्वामींनी त्याला योग शिकवून अभ्यास करायला पैठणला पाठवले. तिथे एक विद्वान ब्राह्मण त्याचं तेज बघून त्याला संस्कृत शिकवू लागला. पुन्हा स्वामींकडे आला तर स्वामींनी विचारले, तुला योगाभ्यासात काही अडथळे आले का? तुला पैठणला योगाचा अभ्यास करायला पाठवलं होतं का संस्कृत शिकवायला? असे म्हणून स्वामी महाराज रागावले. संस्कृतचे बाळ बांधून ठेवून पुन्हा योगाभ्यास करायला सांगितला. त्यानंतर त्यांनी स्वामी महाराजांच्या सांगण्याप्रमाणे योगाभ्यास केला. भारतभर तीर्थयात्रा करून दत्तमहात्म्य आणि दत्तपुराणावर प्रवचनं केली. तेच आष्ट्याचे दत्त महाराज. त्यांच्या समाधीला कान लावला की अखंड रुद्रावर्तन आजही ऐकू येतं. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.